नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी 4% डीए वाढ, वित्त विभागाची मंजुरी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वी 4% डीए वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू झाल्याचे वृत्त समोर येत आहे. केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै 2025 मधील डीए वाढ लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचे कामकाज सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयासमोर मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. 4% डीए वाढीची अपेक्षा. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जूनपर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक किंमत निर्देशांकाचा विचार करता 4% डीए वाढीची शक्यता आहे. ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत डीए वाढ. महागाई भत्ताबाबतचा अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वीच म्हणजेच दिनांक 13 ऑक्टोबर पर्यंत घेण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन पेन्शन देयकासोबत डीए वाढीची शक्यता आहे. एकूण डीए 59%. माहे जुलै 2025 मध्ये 4% डीए वाढीची शक्यता असल्याने जुलै 2025 पासून एकूण 59% दराने डीए वाढ लागू होईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.